तर मी आज व्हिडिओला सुरुवात करणार आहे देव पूजा करून. व्हिडिओ पूर्ण बघा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटतो ते. देवपूजा झालेली आहे माझी, आरती पण लावून झाली. हे बघा, फुलं, बागेतली फुलं पण आणलेली आहेत. आणि मी आता रांगोळ काढायला सुरुवात करणार आहे. रांगोळीमध्ये मी एकच कलर देते, कारण आज शेतात जायचं आहे म्हणून गडबडीत देवपूजा करणार आहे. पाहू शकता तुम्ही देवपूजा माझी. आणि बालाजीचा हा फोटो आहे. आणि माझे मंदिर असे आहे. कसे आहे मंदिर ते कमेंट करून नक्की सांगा. रांगोळ काढून घेतलेली आहे, बघू शकता. बागेतली फुलं ती आणून ठेवलेत. चला तर मग आता शेताकडं जाऊया. शेतात आलेले आहे मी,
नमस्कार मित्रांनो, तर ही बघा आमची सोयाबीन वाळून गेलेली आहे.
बघू शकता.
बघू शकता का तुम्ही, कडीपत्त्याचं झाड आहे, हे लिंबोणीचं झाड आहे. ही पेरूचं झाड आहे, पेरू पण टाकले ते. का पेरू बघू शकता. इथं शेपाची भाजी लावली, मिरच्या लावल्या त्या, भेंडराची झाडं पण आहे ते. सीताफळाचं झाड आहे. पाणी किती साचले बघा शेतात. पंचरंगीचं झाड गुलाबी, इथं मखमलीचं झाड. बघा आमच्या शेताकडला रोड.
या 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 या. कोंबड्याला मी मका आणली आणि मका गिरणीतून भरडून आणून टाकते. ही बघा कोंबड्याची मका भिजवून घेतलेली आहे मका मी.
ही दावा साईडचं ही.
आला बघा आता. हे बघा, माया लावल्यामुळे कोंबडा आलेला आहे आपल्यावर खायला. कसा खातोय बघा, बघू शकता कसा खायलाय कोंबडा. हम्म. उतर खाली. माझ्या मागे यायलाय. हो का, आला बघा कोंबडा. कोंबडा माझ्या मागे यायलाय. आला आला आला, उडी मारते बघा आता.
उतर खाली आता, बास कर. उतर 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 खाली. हम्म. आला बघा माझ्या मागच आला बघा. उडी मारतो बघा आता बघा. या या या.